बांधकाम कामगार नोंदणीच्या संदर्भात घोटाळा झाला असं काही इथल्या अ, सामाजिक कार्यकर्ते अल्फा जमादार आणि त्यांच्या पत्नी इथं अ, उपस्थित आहेत आणि त्या संदर्भात ते आयुक्त कार्यालयासमोर साखळी उपोषण बसत आहेत आणि त्यांचं नेमकं ह्या क- ब साखळी उपोषण बसण्यामागचं काय कारण आहे हे आपल्याला त्यांच्याकडून जाणून घेऊया. मला सांगा, अ, आज आपण इथं उपोषणाला बसल्याचं कारण काय आहे नेमकं?
kolhapur जिल्ह्यात बोगस बांधकाम कामगार नोंदणी मोठ्या प्रमाणात, भरमसाठ प्रमाणात होत आहे असं ब शासनाच्या पण लक्षात आलं होतं आणि सर्वसामान्य लोकांच्या पण लक्षात होतं. पण पुढं होऊन आवाज उठवण्याचा कुणाचा ब कोण धाडस करत नव्हतं. ज्यावेळी आम्हाला लक्षात आलं की ह्या प्रकार एजंट आणि इंजिनियर यांच्या दोघांच्या संगतमताने हे नव्वद दिवसाचे बोगस दाखले देऊन त्या नोंदण्या घातल्या जातात, त्यावेळी आम्ही माहिती घेऊन एक दोन एजंटांची चौकशी करून तर त्यात आम्हाला लक्षात आलं की एका एजंटा संजय गुदगे ह्या एजंटामार्फत फार मोठ्या प्रमाणात बोगस नोंदण्या घातल्या जातात. त्याचं स्वतःचं माहिती सेवा केंद्र असल्यामुळं त्याला तिथं रोखणारं कोण नसल्यामुळं ती बाकीची सगळी डॉक्युमेंट त्याचा ते सादर करतो आहे. मग त्यावेळी आम्ही स्थानिकच्या लोकांना विचारलं, कोणतरी समोर येऊन आवाज उठवल. लोक स्वतःहून समोर येत नसल्यामुळं आमची पत्नी जोया जमादार यांनी स्वतःहून, मी कामगार नाही पण माझी नोंदणी तुम्ही घालू शकताय काय आणि त्यासाठी मला कुठली कागदपत्र लागतील अशी चौकशी केली. तर त्यांनी सांगितले मला एक आधार कार्ड झेरॉक्स आणि एक दोन फोटो मला लागतील आणि फी मला माझी प पंधराशे रुपये फी तुम्हाला द्यायला लागणार. त्या पद्धतीनं आम्ही सगळी ती पूर्तता त्यांची केली कागदपत्रांची. तर त्यावेळी ती बांधकाम कामगार म्हणून नोंद आमची झाली. मग नोंदणी झाल्यानंतर आम्हाला भांड्यांचा संच घेण्यासाठी त्यानं पाचशे रुपयाची चारशे रुपयाची मागणी केली. शंभर रुपये त्यानं आम्हाला ऑनलाईन पेमेंट दिलेलं होतं, ते सुद्धा पुरावा आम्ही कामगार आयुक्तांच्याकडे सादर केलेला आहे. त्याच्यानंतर तो भांड्यांचा संच आणि आमची कशाप्रकारे नोंदणी झाली हे आम्ही प्रेस घे तेरा तारखेला आम्ही प्रेस घेऊन प्रेसच्या समोर आम्ही सांगितलेलं होतं. प सांगितल्यानंतर आम्ही प ब बांधकाम कामगार सहाय्यक आयुक्त यांच्याकडे आम्ही निवेदन दिलं चौदा तारखेला आणि एकोणीस तारखे एकवीस तारखेला एकवीस ऑगस्ट आणि चौदा ऑगस्टला. तर त्याने आम्हाला आश्वस्त केलं की आम्ही त्यांच्यावर कारवाई करू, पण त्यांच्याकडून कुठलीही कारवाई होत नाही असं कळाल्यानंतर मी एक मुख्यमंत्री, कामगार मंत्री, जिल्हाधिकारी, कामगार सचिव, तहसीलदार कार्यालय kolhapur, महसूल अधिकारी kolhapur जिल्हा अधि kolhapur जिल्हा यांच्याकडे मी तक्रार दिली आणि त्या तक्रारीच्या पोच मी सहाय्यक कामगार आयुक्त यांच्याकडे सादर केले. त्यावेळी त्यांनी मला एक लेखी उत्तर उत्तर काय दिलं की सत्तर नोंदी आम्हाला सापडल्यात आणि आम्ही कारवाई करत आहे, तुम्ही जरा थांबा, मग तुम्ही दहा वेळा इथं चौकशी करायला येऊ नका, आम्ही तुम्हाला कळवतो. मग आम्ही आठ दिवसानंतर आलो, साहेब तुमचं काय झालं आहे काय, म्हणजे आम्हाला काय तर हे द्या. तर तिने आम्हाला सांगितलं की मी तुम्हाला कळवतो म्हणून सांगितलं आहे आणि उडवाउडीची उत्तरं आम्हाला द्यायला लागलीत. त्याच्यानंतर आम्ही त्यांना उपोषणाला एक ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसला उपोषणाला ब बसणार म्हणून आम्ही त्यांना पत्र दिलं. त्या पत्र आम्ही कलेक्टर ऑफिस, महसूल अधिकारी, जिल्हाधिकारी kolhapur कार्यालय, एस पोलीस मुख्यालय आणि सहाय्यक कामगार आयुक्त यांच्याकडे प पत्र दिलं की आम्ही उपोषणाला बसणार आहे म्हणून. शाहूपुरी पोलीस स्टेशनला एक पत्र दिलं.
अ, हे उपोषणाला बसणार सांगितल्यानंतर तिने आम्हाला लेखी एक हे दिलं आहे, अर्ज दिला की तुम्ही उपोषणाला बसू नका, की एजंट संजय गुदगेवर आमची चौकशी चालू आहे, आम्ही त्याचा अहवाल मागवला आहे. पण हे अहवाल मागवला आहे म्हणून मला हे त्यांनी एक महिन्यापूर्वीपासून सांगितले. गगनबावड्याचा जे जो इंजिनियर आहे तो गगनबावडा तालुक्यातला आहे, गगनबावड्याचा आळ आसळज म्हणून त्याचं गाव आहे. तर तिथला म इंजिनियर म्हणणं त्यानं दोन दिवसात आयुक्तांना आणून सादर केलं की म्हणण्यात त्याचा असं आहे की मी एकही इंजिनियरला म्हणजे एकही बांधकाम कामासाठी मी एकही सही किंवा शिक्का दिलेला नाही आणि माझ्या सही आणि शिक्का हा बोगस करून ह्या नोंदण्या घातलेल्या आहेत आणि ह्यात माझा काय हात नाही, माझा काय संबंध नाही म्हणून त्यानं सांगितलं आहे. मग आयुक्तांचं काम आहे काय की हे शिक्का जर त्यांनी इंजिनियरनं जर दिलेला नसेल तर हा शिक्का कुणी आणला आहे किंवा ह्याचा वापर कुणी केला आहे आणि तो कुठं तयार झाला आहे आणि ते कुठल्या माहिती सेवा केंद्रातून तयार झाला आहे. तर आम्हाला आम्ही ज्या माहिती सेवा केंद्रातनं आमची नोंदणी दाखल करून आम्ही सम समाजाच्या समोर आणलेलं होतं की त्या माहिती सेवा केंद्रातनं हे सिद्ध झालं आहे की तिथून ह्या अशा प्रकारचं प्रमाणपत्र आणि सही शिक्कं तयार होतात. तर त्या उद्देशानं त्याचं माहिती सेवा केंद्र ताबडतोब त्याची मान्यता रद्द करण्यात यावी. त्याचं माहिती सेवा केंद्र जोशीनगर संभाजी जोशीनगर झोपडपट्टी संभाजीनगर या ठिकाणी त्याचं स्वतःचं माहिती सेवा केंद्र आहे संजय गुदगेचं. त्याचं माहिती सेवा केंद्राची मान्यता रद्द करून जेणेकरून इथून पुढं ज्या बोगस नोंदणी होणार आहेत त्याला कुठंतरी आळा बसेल. आणि आतापर्यंत जेवढ्या kolhapur जिल्ह्यात ज्या बोगस नोंदी झालेल्या आहेत त्या तातडीनं रद्द करण्यात याव्यात आणि ज्या ज्या बोगस कामगारांच्या नोंदी घाल घालणारे जे एजंट आणि जे ओमकार एजंट आणि जे इंजिनियर जे सापडतील की आता आम्हाला जसं सापडलेलं आहे की संजय गुदगे एजंट असे त्यांचं नाव आहे आणि ओमकार माने असे इंजिनियरांचं नाव आहे, की अशा अनेक इंजिनियर आणि असे अजून एजंट सापडत जाणार तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावेत आणि शासनाची फसवणूक करून त्यांनी शासनाचा शासनाचा रकमेचा ग स्वतःच्या ह्याच्यासाठी वापर केला आहे किंवा गैरवापर केला आहे, गैरमार्गाचा गैरमार्गाने वापर केला आहे, तर त्यांच्यावर शा महाराष्ट्र शासनामार्फत फसवणुकीचे गुन्हे दाखल करण्यात यावेत.
सकाळपासून तुम्ही उपोषणाला बसलाय, आयुक्त वगैरे कार्यालयात कोण आलतं का भेटायला?
आम्ही इथंच इथं पार्किंगची जागा आहे, तर इथं आम्ही दहा वाजताच उपोषणाला आलो आहे. अकराची टायमिंग होती पण आम्हाला बसायला जागा पाहिजे म्हणून आम्ही इथं दहा वाजताच आलो आहे. तर दहा वाजल्यापासून आम्ही इथं बघतोय सगळे अधिकारी वगैरे आल्यात पण आयुक्त काय आम्हाला समोर आले नाहीत, पण येऊन गेलेत. पण आम्हाला इथं तुम्ही कशासाठी बसलाय किंवा काय बसलाय कुणी विचारणं आमची काय केलं नाही.
आता इथून पुढची तुमची भूमिका काय असणार?
आज आज तर काय कुठले अधिकारी आमच्यापर्यंत अजूनपर्यंत काय आलेले नाहीत चौकशी कराय की तुम्ही उपोषण कशासाठी करायचं हे कराय म्हणून. जर त्यांनी जर त्यांच्या आमच्या मागण्या जर त्यांनी जर नाही मान्य केल्या तर आम्ही उद्या गांधी जयंती आहे, उद्यासुद्धा साखळी उपोषण करणार. परवा दिवशी आम्ही त्यांना निवेदन दिले एक दोन तीन तारखेला आम्ही साखळी उपोषण करणार.
जर त्यांची जर तरीसुद्धा त्यांनी काय आमची दखल जर नाही घेतली तर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयावर जाऊन की आमच्या तक्रारीची दखल सहाय्यक कामगार आयुक्त घेत नाहीत आणि जोपर्यंत ती दखल त्या संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल होत नाहीत एजंट आणि इंजिनियर यांच्यावर, तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्याचा इशारा आम्ही देणार आहे.
महाराष्ट्र राज्य सरकारने असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या बांधकाम कामगारांसाठी बांधकाम मजूर नोंदणीचा एक योजना आखली होती. या योजनेअंतर्गत राज्य सरकारने बांधकाम मंडळ स्थापन केलं. या मंडळाच्या माध्यमातून त्या असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या जे काही बांधकाम मजूर असतील राज्यातील यांची यांची रितसर नोंदणी करून त्या कामगारांना शासनाकडून असंघटित कामगारांसाठी जे मिळणारे लाभ आहेत त्याच्यामध्ये पंचवीस प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे लाभ जे आहेत त्याच्यामध्ये विमा संरक्षण असेल, त्या कामगारांना मिळणारे काही संसारोपयोगी भांडी असतील, त्या मुलांच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती असतील, शिक्षणासाठी मदत असतील, अशा प्रकारचे पंचवीस जे लाभ आहेत त्या कामगारांना मिळत होते. परंतु kolhapur जिल्ह्याचा जर विचार करत गेला तर kolhapur जिल्ह्यामध्ये <clears throat> अशा बांधकाम कामगारांच्या मजूर नोंदणीमध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. याच्यामध्ये जे बोगस कामगारांच्या नोंदणी झाली अशा माध्यमातून वेळोवेळी ह्या गोष्टी समोर आलेल्या आहेत. मागच्या आठवड्यामधल्या आलेल्या वर्तमानपत्राच्या जाहिरातीनुसार kolhapur जिल्ह्यामध्ये तीन लाख काम बांधकाम मजुरांची नोंदणी झाली. त्याच्यामध्ये कामगार आयुक्त कार्यालयाकडून स्पष्ट करण्यात आलं की जवळपास एक लाखाच्या वरती बोगस कामगारांची नोंदणी झाली आहे. तर याच्यामध्ये एक हा प्रश्न प्रामुख्याने उपस्थित होत आहे की बोगस कामगार जे नोंदणी होताना ही यंत्रणा काय झोपा काढत होती का? तत्सम जी यंत्रणा आहे, बांधकाम कामगार मंडळ असेल किंवा स्थानिक लेवलचे सहाय्यक कामगार आयुक्तांचे कार्यालय असतील, या ठिकाणी ऑनलाईन रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन जेव्हा होत असतं तेव्हा त्या कामगारांना मिळणारे ज्या सुविधा आहेत किंवा ते कागदपत्र आहेत ह्याची तपासणी प्रामुख्याने उच्च स्तरावर होण्याची आवश्यकता होती. त्यांना जे त्यांना जे मिळणारे जे कागदपत्र होते याच्यामध्ये प्रामुख्यानं त्या कामगारांची नोंदणी करताना नव्वद दिवसाचा तत्सम त्या कंत्राटदार असतील किंवा इंजिनियर असेल यांच्याकडून दाखला घेण्याचा आणि ते दाखला तिथं सबमिट करण्याचा आवश्यकता होती. तर अशा काही एजंट्स असतील किंवा काही संघटना असतील जे बेकायदेशीरपणे गावगावामध्ये या बांधकाम मजूर नोंदणीच्या बांधकाम मजूर नोंदणी म्हणून तिथं नोंदणी करण्यात येतात, तर हे जे एजंट्स आहेत किंवा त्या काय महासेवा केंद्र असतील याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात घोटाळा झालेला आहे. या एजंट्स लोकांनी ह्या लोकांच्याकडून काही आर्थिक स्वरूपात पैसे घेऊन यांच्या दाखले बनवून देऊन काही खोटी कागदपत्र तयार करून इथं नोंदणी तयार केलेली आहे आणि याच्यातून या शासनाची फार मोठ्या प्रमाणात फसवणूक झालेली आहे. यासाठी कामगार आयुक्त कार्यालयांच्याकडे जे काही अधिकार असतील, महामंडळ महामंडळ असतील, यांच्याकडे अधिकार असतील, हे वापरून ह्या ह्या गोष्टीचा कुठेतरी उघडपणे उघड आणणं समाजासमोर गरजेचं आहे. आणि ह्या संदर्भात आयुक्त काय भूमिका घेतील या याकडे सगळ्या कामगार वर्गाचं आणि तत्सम या शासकीय लोकांचं आणि जनतेचं लक्ष लागून राहिलं आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर.
मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा. सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर. एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.